ओके, सामन्याला सुरुवात केली जाते. पहिली चढाई पानवल संघाकडून पाहायला मिळेल. जसं क्रमांक 07 नक्की त्या ठिकाणी परेश असेल, परेश शिंदे पाहायला मिळेल आपल्याला. एका पानवल संघाचा हुकमी एका म्हणून ओळखला जातो, त्याची ओळख आहे या कबड्डी विश्वामध्ये एक मोठा रेडर आहे. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी परेश शिंदे असेल. पाहूया खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा श्री गणेशा केला गेलाय. आता मात्र असेल पाहायला मिळेल आपल्याला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हाय रेडर म्हणावं लागेल सार्थक डांगे. जसे क्रमांक 11 चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल. पण दोन्ही संघाचा डिफेन्स मध्ये श्री गणेशा केलाय. सुंदर कामगिरी पाहायला मिळाली आपल्याला दोन्ही संघाच्या डिफेन्स कडून. आता मला जसे क्रमांक 33 प्रतीक पाहायला मिळतो आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी प्रतीक. पाहूया नक्कीच या ठिकाणी मागच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली होती, तोच खेळाडू मैदानाच्या आश्रयाला पाहायला मिळेल आपल्याला. जर्सी क्रमांक 33 33 प्रतीक पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, पानवल संघासाठी. कारण दोन्ही संघाचा विचार जर केला, पहिल्या चढाई केल्या होत्या, पहिल्या चढाईमध्ये दोन्ही संघाने डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी केली. तीच कामगिरी पुन्हा एकदा प्रतीक करेल का? प्रतीक आता मध्ये शांत संयमी खेळी करत असताना आपल्या संघासाठी पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय प्रतीक. आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक 09 पाहायला मिळतोय आदित्य डांगे चढाईसाठी सज्ज असेल पानवल संघाच्या मैदानामध्ये. पाहूया कोण जिंकणार हा फायनलचा सामना. आता मात्र थोडासा पडझड पाहायला मिळाली पानवल संघाकडून, तीच पडझड पुन्हा एकदा कमबॅक करतोय पानवल संघ. जर्सी क्रमांक 09 आदित्य डांगे गेलाय, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघाला. सेपरेट चढाई म्हणावी लागेल. आता मात्र पुन्हा एकदा परेश शिंदे पाहायला मिळतो आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. पानवल संघाचा हुकमी एका म्हणून ज्याची ओळख आहे तोच परेश शिंदे पाहायला मिळेल आपल्याला. जसे 07 आता मात्र पकड पाहायला मिळाली, साखळी पाहायला मिळाली, जकडवून ठेवलं गेलं त्या ठिकाणी बबलू डांगे आणि पाहायला मिळेल आपल्याला आदित्य डांगे आला, साखळी घेऊन आली. साखळीमध्ये परेश डांगे याला कॅच केलं गेलं आणि बाहेर रस दाखवला जातोय. पुन्हा एकदा आता मात्र असेल सार्थक डांगे गेलाय चढाईसाठी. पाहूया नक्की त्या पॉईंट बाद केलाय, कोपरा रक्षकाला बाद दिले जातंय. 1 पॉईंट मिळेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. खरोखर सुंदर चाललेला सामना, फायनलचा सामना पाहतोय आपण मित्रांनो. आणि या ठिकाणी बाद झालाय जसे क्रमांक 28 पाहायला मिळेल तो रविराज. आता मात्र पुन्हा एकदा प्रतीक याला बाद केलं तर सुंदर कामगिरी करतोय तो आपल्याला पाहायला मिळेल बबलू डांगे आणि आदित्य डांगे दोन्ही साखळी घेऊन साखळीमध्ये आपल्या समोरच्या रेडरला जकडवून ठेवतायत, बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. आता मात्र पुन्हा एकदा सार्थक डांगे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जसे क्रमांक 11 पाहायला मिळतो आपल्याला. 2-2 ची साखळी सजवली जाते सार्थकसाठी. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. तर गुणतालिकेचा विचार जर केला तर 4-1 जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 4 गुण, तर दुसऱ्या बाजूला असेल पानवल घवाळवाडी संघ 1 गुण. आता मात्र पुन्हा एकदा हा एक खेळाडू जसे क्रमांक 17 पाहायला मिळतो आपल्याला अनुज पाहायला मिळेल. पाहूया कोणती कामगिरी करेल. रेडिंगसाठी आलाय कारण पानवल संघाचा विचार जर केला तर 3 मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. पुन्हा एकदा जसे क्रमांक 09 चढाईसाठी सज्ज असेल आदित्य डांगे पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी आदित्य. आता मात्र सुंदर कामगिरी करत असताना पाहूया घरच्या मैदानात सुंदर कामगिरी केली आदित्य यानं. डिफेन्स मध्ये सुद्धा सुंदर कामगिरी करतोय आदित्य. आता मात्र पुन्हा एकदा 17 जसे क्रमांक 17 अनुज पाहायला मिळेल आपल्याला. अनुज गुणसंख्येचा विचार जर केला 5-1 जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 5 गुण तर पानवल घवाळवाडी संघ 1 गुण. आता मात्र त्या ठिकाणी टॅकल पाहायला मिळालं. टॅकलचे 2 पॉईंट दिले जातील. 2 पॉईंट दिले जातात पानवल संघाला. पुन्हा एकदा चढण्यासाठी सज्ज असेल, थर्ड रेड असेल परेश शिंदेसाठी. पाहूया परेश शिंदे कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झाला होता. पाहूया परेश शिंदे गेलाय, खोलवर चढाई करावी लागेल परेश शिंदे याला. आता बबलू डांगे याला बाद दिलं जाते. पॉईंट घेतला जातोय बबलू डांगे यांच्या मार्फत. परेश शिंदे टच केलं गेलं बबलू डांगे यांना आणि 1 गुण दिला जातोय तो पाहूया पानवल संघाला. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय परेश शिंदे. आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक 09 त्या ठिकाणी जकडवून ठेवलं गेलं पानवल संघाकडून. आदित्य डांगे गेला होता चढाईसाठी आणि त्याला जकडून ठेवलं गेलं. पुन्हा परेश शिंदे मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती. बबलू डांगे सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाठवला होता, तोच परेश शिंदे मैदानामध्ये आलाय चढाईसाठी. पाहूया कोणती कामगिरी करेल. 2-2 ची साखळी सजवली जाते. आता मात्र बंटी आला, बंटी करून टॅकल पाहायला मिळालं आणि 2 पॉईंट घेतले गेले, 3 पॉईंट घेतले गेले, 3 पॉईंट. आता मात्र आशिष गवाळी शेवटचा खेळाडू असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. पाहूया कोणती कामगिरी करतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हा खेळाडू. बोनस पॉईंट दिला गेलाय आशिष गवाळी याला. खोलवर चढाई करावी, टच पॉईंट घ्यावे लागेल, कारण आपले खेळाडू जे मैदानामध्ये दाखल करायचे असतील तर आशिष गवाळीला टच पॉईंट घ्यावाच लागेल. पाहूया आशिष गवाळी. आता मात्र आशिष गवाळी चूक पाहायला मिळाली. जर्सी क्रमांक 17 होता अनुज याच्याकडून, अनुजकडून चूक पाहायला मिळाली आणि 1 गुण मिळतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा बोनस प्लस 1 पॉईंट दिला गेला.
आता मात्र परेश शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. त्या ठिकाणी कोणतीही गरज नसताना सार्थकला बाद दिलं गेलं. टाइमआउट घेतला जातोय. पुन्हा एकदा आशिष गवाळी जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा शेवटचा खेळाडू पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे. मागच्या चढाईमध्ये एक पॉईंट घेतला होता, तीच चढाई पुन्हा केली जाईल का? बोनस पॉईंट घेतला गेला आशिष गवाळीकडून. पाहूया पंचांवरती कोणता दबाव पाहायला मिळेल आशिष गवाळीचा. बरोबर चढाई करत असताना पुन्हा एकदा त्याच खेळाडूला बाद केलंय, सॉरी दुसऱ्या खेळाडूला बाद केलंय. दुर्गेश बाहेर जातोय मैदानाच्या. आता मध्ये पुन्हा एकदा परेश शिंदे पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया शेवटचे दोन खेळाडू आहेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. आता मात्र आशिष गवाळी, ज्यांना मगाचपासून सहयोगी पळ करून सोडल्या होत्या पानवल संघाला, तोच आशिष गवाळी मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो. आता मात्र बबलू डांगे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. चढाईसाठी सज्ज शेवटचा खेळाडू आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. पाहूया कोणती कामगिरी पाहायला मिळेल बबलू डांगेकडून. राष्ट्रीय पंच आहेत, मोठे नाव आहे क्रीडा विश्वामध्ये. आता मात्र कोपरा रक्षकाला त्या ठिकाणी बाद केलंय. नक्कीच त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला बाद केलंय पानवल संघाच्या. एक गुण मिळेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा 10 क्रमांक 33 प्रतीक पाहायला मिळतो आपल्याला. कोणती कामगिरी करतोय पाहूया. तर कॉर्नर इनला म्हणतात एका साईडला बबलू डांगे, दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला आदित्य डांगे, दुसऱ्या क्रमांक 09. आता मात्र आदित्य डांगे चढाईसाठी सज्ज झाला. पाहूया. पाण्याकडे डावा केला होता, डावा सफल ठरतोय. त्या ठिकाणी बाद दिला दुसऱ्या क्रमांक 17 पाहायला मिळेल आपल्याला अनुज याला, सॉरी पुन्हा परेश शिंदे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. या ठिकाणी परेश शिंदे आलाय. खोलवर चढाई करण्याच्या नादात त्या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असेल मात्र जंबुकेश्वर डांगेवाडीसाठी. पाहूया. आता मात्र लक्ष विचलित झालं होतं आणि थोडस लक्ष विचलित झालं. 2+ टोटल 5 पॉईंट दिले झाला. हाफ टाइम झाला. हाफ टाइमचा स्कोर कार्डचा विचार जर केला गेला तर 15-11 एका बाजूला आयोजित हातखंबा पाली पंचक्रोशी प्रीमियर पाली पंचक्रोशी कबड्डी स्पर्धा आणि आता अंतिम सामना. आता मात्र आशिष गवाळे असेल चढाईसाठी सज्ज झालाय. दुसरे मग 10 पाहायला मिळेल आपल्याला. 4 गुणांची आघाडी आहे ती गवाळवाडी संघाकडे. पाहूया तीच आघाडी बिघाडी करेल का आशिष गवाळी, कोणती कामगिरी करणार जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. पाहूया. खोलवर चढाई करत असताना बोनस पॉईंट दिला गेला, एक गुण दिला जातोय डांगेवाडी संघाला. पुन्हा त्या प्रतीक असेल दुसऱ्या मग 33 पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय पानवल संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. कोणती कामगिरी करतोय, कारण जवळजवळ 1 वाजून 9 मिनिटं झालीत आणि ह्या 1 वाजून 9 मिनिटात चालू असलेला हा सामना फायनलचा सामना पाहायला मिळणार. मग या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या या चमचमत्या ट्रॉफीज वरतीच आपलं नाव कोरेल. म्हणजे पर्व पहिला आहे, पहिल्या पर्वाचा कोण विजयी होणार? एका बाजूला असेल यजमान संघ जंबुकेश्वर डांगेवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला असेल नवनिर्वाचित संघ जो आहे पानवल संघ. नक्कीच परेश शिंदे यांच्या मालकीचा संघ जो आहे, खरोखर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक खेळाडू खेळत असतात. परेश शिंदे मोठं नाव आहे क्रीडा विश्वामध्ये, कबड्डी विश्वामध्ये. आता मला चूक पाहायला मिळाली त्या ठिकाणी जसे क्रमांक 17 अनुज वारंवार मैदानाच्या बाहेर जात असताना आता मात्र 1 पॉईंट दिला जातो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. तोच परेश शिंदे पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी परेश शिंदे. जसे क्रमांक 07 पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई करताना लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्यानंतर पुन्हा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. पायाने प्रयत्न. आता मात्र त्या ठिकाणी रेडर बाद दिला जातोय. त्या ठिकाणी सूरज डांगे आला. आता सूरज डांगेकडून मागच्या सामन्यामध्ये जी कामगिरी पाहिली गेली तीच कामगिरी ह्या सामन्यामध्ये पाहायला मिळत नाही. पण एक मला आश्चर्य वाटते तर या सामन्यामध्ये त्याला कोणी पारितोषिक लावत नाहीये, कारण मागच्या सामन्यामध्ये 500-500 रुपयाची दोनदा कमाई केली होती सूरज डांगे यानं. पाहूया आशिष गवाळी आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. 2-2-1 ची साखळी सजवली जाते. आशिष गवाळीसाठी बोनस गुण वापस टच पॉईंट घ्यावा लागेल. आता मात्र शांत संयमी खेळ करताना आशिष गवाळी पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल. आता मात्र प्रत्येक असेल जसे क्रमांक 33 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया याची मात्र टॅकल केली जाईल का? आशिष गव्हाळ प्रतीक पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. तर पानवल संघाचा विचार जर केला, दोन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. आता मात्र बबलू डांगे याच्याकडून ऍडव्हान्स टॅकल पाहायला मिळालं. टॅकल असफल ठरला. एक गुण दिला जातोय पानवल संघाला. त्या ठिकाणी अतिघाई संकटात नाही आणि संकटात घेऊन गेले कोणाला? बबलू डांगे याला. खरोखरच एक मोठे नाव आहे आशिष गवाळी. आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी पाहूया. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा दावा केला जातोय आशिष गवाळीकडून. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झालाय आशिष. जसे क्रमांक 10 पाहायला मिळतो आपल्याला. आता नगरी टिपण्याचा प्रयत्न होता, बोनस पॉईंट दिला गेलाय. पुन्हा एकदा प्रतीक असेल, कारण विचार जर केला तर परेश शिंदे हा मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय त्याच्या अनुपस्थितीत. आता मात्र चढाईसाठी वारंवार चढाई करताना पाहायला मिळेल आपल्याला प्रतीक असेल, मोठा खेळाडू आहे. जसे क्रमांक 33 पाहूया. खरोखरच आता मात्र बंटी पाहायला मिळेल. आमचा एक जिवलग मित्र आहे बंटी. पुन्हा बंटी खेळण्यासाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
खोलवर चढाई करत असताना एक शांत संयमी व्यक्तिमत्व आहे मित्रांनो, कारण ज्या ज्या वेळेला आम्ही याला भेटतो त्या त्या वेळेला शांत संयमी असं म्हणून ओळख आहे त्याची बंटी. आता मात्र पुन्हा एकदा प्रतीक पाहायला मिळेल आपल्या दुसऱ्या क्रमांक 33 चढाईसाठी सज्ज असेल. 2-2-2ची साखळी सजवली जाते. बोनस गुण ऑन असेल या खेळाडूसाठी. पाहूया कोणती कामगिरी केली जाते प्रतीककडून. खोलवर चढाई करावी लागेल कारण आशिष सारखा मोठा, परेश सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा प्रतीक शांत संयमी खेळी करत असताना आता मात्र आशिष घवाळी जर्सी क्रमांक 10 पाहायला मिळेल आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करतोय पाहूया. आशिष घवाळी त्या ठिकाणी बोनस पॉईंट दिला गेला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र third raid, third raid, third raid, third raid मोठी कामगिरी करायची आहे. जर्सी क्रमांक 10 आहे त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपला विनय आलाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बरोबर विनय मोठी कामगिरी, टच पॉईंट घ्यावा लागेल, नंतर बोनस पॉईंट घ्यावा लागेल. कोणती कामगिरी करेल. आता मात्र सुंदर कोपरा क्षेत्राने सुंदर कामगिरी केली. त्याचप्रमाणे जर्सी क्रमांक 13 त्या साथीला आला तो म्हणजे सूरज डांगे आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला सार्थक डांगे गेला होता चढाईसाठी. जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळाला. आता मात्र प्रतीक असेल, प्रतीक जर्सी क्रमांक 33 पाहायला मिळतो आपल्याला चढाईसाठी सज्ज झाला. पाहूया कोणती कामगिरी करेल. जवळजवळ दोन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. आता मात्र सूरज डांगेकडून टॅकल पाहायला मिळते, त्या बंटीला साथ मिळाली. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक असेल पाहायला गेलं तर 18-16, 2 गुणांची आघाडी आहे ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. आशिष गवाळी आता मात्र कोणती कामगिरी करणार. 2-2ची साखळी सजवली होती आशिष गवाळीसाठी. खरोखरच मोठा खेळाडू आहे डांगेवाडी संघाचा आशिष. पुढची चढाई आशिष शांत संयमी खेळी करत असताना 2 गुणांची आघाडी आहे यजमान संघाकडे. पाहूया यजमान संघाची आघाडी बिघाडी करणार का पानवल संघ. आता मात्र हा असेल जसे क्रमांक 17 पाहायला मिळेल आपल्याला अनुज पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी एका काहीतरी वेगळं पाहायला मिळालं. पुन्हा एकदा सूरज आलाय, ताकदीचा वापर केला जातोय. सूरजकडून प्रत्येक रेडरला ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला गेला. 2 वेळा तो सफल झाला. थर्ड रेड असेल, थर्ड रेड. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. गुणफलक असेल पाहायला गेलं तर 16-19, 19-16, 16-19. एका बाजूला 16 गुण असतील पानवल घवाळीवाडी संघ, तर 19 गुण असतील जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. आता मात्र हा एक खेळाडू जसे क्रमांक 28 पाहायला मिळेल आपल्याला रविराज. नक्कीच या ठिकाणी शेवटचे 2 खेळाडू आहेत मैदानामध्ये. रविराज खोलवर चढाई करत असताना पाण्यागाडी टिपण्याचा प्रयत्न असा पलटारलाय. पुन्हा तोच प्रयत्न केला जातोय रविराज कडून. आता मात्र स्वतः सेल्फ आउट होतोय. एक गुण मिळतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र हात मिळवून केली गेली. जसे क्रमांक 8 त्या ठिकाणी होता. टाइम आउट घेतला जातोय. सिद्धिराज होता, सिद्धिराजला बाद केलं गेलं. 1 + 2 पॉईंट, टोटल 3 पॉईंट दिले गेले जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र टाइम आउट घेतला जातोय. जम्बू पुन्हा जसे क्रमांक 7 पाहायला मिळेल परेश शिंदे. मोठी कामगिरी करावी लागेल परेश शिंदे याला, कारण जवळजवळ विचार जर केला 24-16 म्हणजे 8 गुणांच्या आघाडी आहे त्या ठिकाणी. आता म्हणजे एक रेडर बाद दिला जातोय. बाहेर जातोय कोण? सूरज डांगे. मागासपर्यंत सुंदर कामगिरी केली, मात्र आता मात्र त्या ठिकाणी पुन्हा पकड पाहायला मिळाली. सामना संपायला शेवटचे 3 मिनिट असतील. गुणफलक असेल पाहायला गेलं तर 24-18, जवळजवळ 6 गुणांच्या आघाडी आहे. आता मात्र परेश शिंदे कोणती कामगिरी करणार आपल्या संघाला? आता मात्र पकड पाहायला मिळाली, खरोखर जोश पाहायला मिळतोय. मी कौतुक करेन तर हे जो जे छोटे खेळाडू आहेत उद्याचं भवितव्य आहे डांगेवाडी संघाचं. आणि मी मंडळाला मी आवर्जून सांगेन, मागाशी जो सामना झाला मुलींचा संघ जो होता, तर खरोखर राजूदादा आम्हाला अभिमान वाटेल की हातखंब्या गावातील मुलींचा संघ जो आहे तो तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खेळताना जर पाहायला मिळाला की खरोखरच जे वरिष्ठ मंडळ सर्वांनी लक्ष द्या की खरोखर आपल्या ज्या गावातील मुले आहेत नक्कीच तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग त्यांचा नोंदवा, जेणेकरून आम्हालाही आनंद वाटेल. आता मात्र पुन्हा एकदा दसरी क्रमांक 11 पाहायला मिळतोय आपल्याला सार्थक डांगे चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करताना पाहतोय मला दोन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. गुणफलक असेल पाहायला गेलं तर 25-19 म्हणजे 6 गुणांची आघाडी आहे ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. दुसरे मग 07 परेश शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आता मात्र 1 पॉईंट दिला गेलाय. कोपरा रक्षकाला बाद केलं गेलंय. बबलू डांगे मैदानाच्या बाहेर जात आहेत. आता मात्र थर्ड रेड असेल. दसरा क्रमांक 10 आशिष गवाळी हा एक मोठा खेळाडू आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी आशिष गवाळी? पाहूया. शांत संयमी खेळी करत असताना खोलवर चढाई पाहायला मिळते. आता मात्र जखडवून ठेवलं गेलं आशिष गवाळी याला. एक गुण मिळतोय पानवल संघाला. पुन्हा एकदा परेश शिंदे वारंवार चढाई करत असताना दुसरे मग 07 पानवल संघाचा हा स्टार रेडर म्हणावा लागेल. आणि जवळजवळ 3-5 पॉईंट दिले गेले. 26-25, 26-25 असेल. एक गुणांच्या आघाडी आहे त्या ठिकाणी. 26-25 पाहायला मिळाला आपल्याला. बरोबर एक गुणांच्या आघाडी आहे पानवल संघाकडे. काय खेळ रंगलाय खरं. सामना संपायला शेवटचा 1 मिनिट असेल. आता मात्र पुन्हा एकदा परेश शिंदे चढाईसाठी सज्ज असेल. टाइम आउट घेतला जातोय परेश शिंदे आपल्या पानवल संघाकडून. गुणफलक असेल 26-25, एका गुणांच्या आघाडी आहे पानवल संघाकडे.
पुन्हा एकदा परेश शिंदे चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया या चढाईमध्ये पूर्णपणे सामन्याची उणीव पाहायला मिळेल आपल्याला. जसे मग 07 परेश शिंदे चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र पकड केली जाईल का? पकड केली जाते. बबलू डांगे आला, बबलू डांगेने ब्लॉक केलं गेलं परेश शिंदेला. आशिष गवाळी 26-26. सर आता काय आमची चुकी होणार नाही. पुन्हा एकदा 26-26. जसे क्रमांक 10 त्या ठिकाणी आशिष घवाळी गेलाय चढाईसाठी, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी आशिष घवाळी. शांत संयमी खेळ करतो, मिडल येऊन थांबला, मिडल आल्याच्या नंतर टाइम लेट केला तर आशिष गव्हाळी याच्याकडून. आता मात्र प्रतीक असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी प्रतीक. जसे क्रमांक 33 पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र सूरज डांगे आला, जकडवून ठेवलंय आणि या ठिकाणी सामना संपला. विजयी झालाय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे पानवल संघ सुद्धा उपस्थित, त्यांचंही मनापासून आभार. पाहायला गेलं तर खरोखर रोमांचक सामना पाहायला मिळाला. एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला पानवल घवाळवाडी संघ होता. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळाला आपल्याला.
या ठिकाणी सन्माननीय आमचे परममित्र आणि या गावचे सुपुत्र सन्माननीय बाबूशेठ महाजन यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक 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 स्वागत.